नमस्कार, मी सुप्रिया सुळे, पुणे जिल्हा अध्यक्ष. अतिशय उत्तम हे काम करतात. आता त्यांनी निलेश लंके यांच्या मतदारसंघात जाऊन खूप हजार पॅकेट्स वाटले. अतिशय उत्तम काम करतात. Many many congratulation. Ramakrishna Hari. अतिशय उत्तम काम आमची युवा पिढी आणि आमची टीम करते. पक्षाची आणि संघटनेतल्या सगळ्या या युवकांचे खूप खूप आभार. पुणे जिल्ह्यात खूप छान काम करतात. रामकृष्ण हरी. वाजवा तुतारी.
नमस्कार. गेले 8 दिवसापूर्वी महाराष्ट्रात अतिवृष्टीमुळे, ढगफुटीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. त्यामुळे माझ्या शेवगाव, पाथर्डी, कर्जत, जामखेड या भागामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. त्यामुळे शेतकऱ्यांची जमीन तर वाहूनच गेली, त्यांची घरंसुद्धा गेली, लोक हवालदिल झाले. या परिस्थितीमध्ये लोकांना खाण्याची सुद्धा अडचण निर्माण झाली. या कालखंडामध्ये राष्ट्रवादी युवक काँग्रेस आदरणीय पवार साहेब यांच्या गटाचे पुणे जिल्ह्याचे उपाध्यक्ष सागर भाऊ काळभोर यांनी आपल्या जिवलग मित्रांना बरोबर घेऊन गेले 2 दिवसापासून या भागामध्ये प्रत्येकाच्या झोपडीत जाऊन किराणा वाटपाचा कार्यक्रम त्या ठिकाणी करत आहे. खऱ्या अर्थाने एकदम दानशूर व्यक्तिमत्व, तर त्याचबरोबरीने लोकांच्या भावना समजून घेऊन मदत करण्याचं काम आमचे सागर आणि सर्व मित्रमंडळी या ठिकाणी गेले 2 दिवसापासून करत आहेत. त्यांना मी या माझ्या मतदारसंघाच्या वतीने धन्यवाद देतो आणि अशाच पद्धतीने यापुढील कालखंडामध्ये सुद्धा आपल्या हातून सेवा घडून ही त्या ठिकाणी सद्भावना व्यक्त करतो. थांबतो. रामकृष्ण. धन्यवाद.
नमस्कार, मी प्रशांत जगताप, माजी महापौर पुणे, अध्यक्ष पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या पक्षाच्या वतीने आम्ही मागच्या एक 10 दिवसापूर्वी आवाहन केलं होतं की सोलापूर असेल, धाराशिव असेल, त्याचबरोबर बीड असेल, अहिल्यानगर असेल, या 4 जिल्ह्यांमध्ये पावसाने खूप धुमाकूळ घातला. मागच्या 20 दिवसामध्ये झालेल्या पावसाने फक्त शेतीतलं पीकच वाहून नाही गेलं, शेत सुद्धा वाहून गेलं. त्याच्यामुळं हा शेतकरी पुन्हा एकदा आपल्या पायावर उभा राहावा, त्यांच्यामध्ये जगण्याची पुन्हा उमेद निर्माण व्हावी, याच्याकरता समस्त महाराष्ट्राने, देशाने त्यांना पाठिंबा देणं, त्याच्या पाठीशी उभं राहणं खूप गरजेचं आहे. आणि त्या आव्हानाला पण साहेबांच्या नेतृत्वाखाली शेवगाव या ठिकाणी, पाथर्डी शेवगावमध्ये वाटप केलेलं आहे. मी त्यांचं मनापासून कौतुक करतो, आभार मानतो. या निमित्ताने महाराष्ट्रातील माणुसकी जिवंत आहे, आपण एकमेकाला हात देऊन पुढे नेलं पाहिजे, अशा प्रकारचा एक चांगला संदेश त्यांनी दिला. त्याबद्दल त्यांचं पुणे शहर संघटनेच्या वतीने मनापासून आभार. धन्यवाद.
खरा हिरो तो.